राजकारणात कुणी कोणाचा मित्र नाही, कुणी कुणाचा शत्रू नाही असं मानलं जातं. त्यामुळे राजकारणात कधी काय होईल याचं नेम नसतं. आज सत्तेत बसणारे Eknath shinde कधी सत्तेच्या बाहेर जातील आणि कधी Devendra fadnvis यांचा साथ सोडतील हे काही सांगता येत नाही आणि तशी तयारी सुद्धा विरोधक करत आहे. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी सत्ता पलट करण्यासाठी एक डाव Eknath shinde यांच्या समोर टाकला आहे. त्यांनी Eknath shinde यांना मुख्यमंत्री पदाचा खुला ऑफर दिला आहे. Eknath shinde बंड करून Uddhav thackrey यांना बाजूला सारून स्वतः मुख्यमंत्री बनले. 2.5 वर्ष भाजपा सोबत मुख्यमंत्री बनले. लाडकी बहीण योजना पण मुख्यमंत्र्याच्या नावाने चालवली. लाडका मुख्यमंत्री म्हणून संपूर्ण श्रेय सुद्धा Eknath shinde यांचं होतं. त्यानंतर निवडणुका होतात, मुख्यमंत्री लाडके बहीण योजनेचा असर नाही तर तुफान निवडणुकीचा परिणामात दिसतो आणि महायुती पुन्हा सत्तेत येते. मात्र Eknath shinde लाडके मुख्यमंत्री राहत नसून त्यांचा निवडणुका जिंकल्यानंतर ही डिमोशन होतो आणि त्यांना मुख्यमंत्री ऐवजी उपमुख्यमंत्री बनवण्यात येते. या गोष्टीचा राग त्यांच्या मनात आहे, याचा वेळोवेळी प्रचिती होत असते. कधी मंत्रिपदासाठी वेळ लागतो तर कधी पालकमंत्री पदासाठी वेळ लागतो आणि वेळोवेळी मुख्यमंत्री पद जाण्याचा खंत त्यांच्या मनात आहे याची प्रचिती होते.
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते.
अदलाबदल झाली असली तरी सुद्धा टीम तीच आहे
अदला बदल झाली पण बदला बदल नाही झाली.
आणि टीम वर्क म्हणून जे आम्ही गेल्या 2.5 वर्षात काम केलं महायुती सरकारने, तेच आम्ही पुढे या ठिकाणी पुढे नेतोय.
अशात काँग्रेसने या संधीचा फायदा उचलण्याचा प्रयत्न केला आणि Eknath शिंदेंना आणि अजित पवारांना मुख्यमंत्री बनवण्याचा ऑफर दिला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी Eknath शिंदेंना मुख्यमंत्री बनवण्याचा खुला ऑफर दिला आहे.
दोन्ही उपमुख्यमंत्री ajit pawar आणि Eknath shinde दोघांची हालत खराब आहे. त्यांना भाजप आता पुढच्या निवडणुकीत उभे राहणार नाही अशी पण व्यवस्था करून ठेवणार आहे. त्यामुळे आताही बिघडलेलं नाही आहे. काँग्रेसकडे त्यांनी यावं, दोघांनाही जे पहिल्या खुर्चीवर यायचं मुख्यमंत्र्याचं स्वप्न पडतंय आताही, तर आम्ही ते पूर्ण करू. आणि जसं आता अजित पवारांना बिना पैशाचं बजेट मांडावं लागलं तशी वेळ येणार नाही, कारण की आता सगळा पैसा गुजरातला चालला, गुजरातच्या नेत्यांना चालला, महाराष्ट्राचा तो आपण जाऊ देणार नाही. त्यामुळे maharashtra वाचवण्यासाठी तुम्ही आमच्याकडे या आणि तुम्हाला जे काही त्रास होतोय त्याच्यातून तुम्हाला मुक्त होण्याची संधी आहे. बुरा न मानो होली.
nana patole यांचा या ऑफरला शिवसेनेनेही समर्थन दिलं. shivsena उबाठाचे खासदार Sanjay raut म्हणाले की राजकारणात काहीही होऊ शकतं, मात्र nana patole यांनी भांड लवकर वाजवलं.
nana patole आमचे सहकारी आहेत, congress पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी विधानसभेचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं आहे. राजकारणामध्ये काही अशक्य नसतं, एवढंच मी सांगू शकतो.
2019 साली Uddhav thackrey यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार येईल असं कोणाला वाटलं होतं का? आणि त्यानंतर परत 2.5 वर्षांनी एक असं अर्धमुर्ध घटनाबाह्य सरकार सत्तेवरती येईल असं तरी कोणाला वाटलं होतं का? आणि त्यानंतर 2024 साली इतकं मोठं बहुमत फडणवीसांना मिळेल हे कोणी स्वप्नात तरी पाहिलं होतं का? पण राजकारण आहे, राजकारणामध्ये सर्व शक्यता ज्या असतात त्याचा सकारात्मक विचार करून पुढलं पाऊल टाकायचं असतं असं मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आता आमच्या नानासाहेब पटोलेंनी जर कोणाला ऑफर दिली असेल आणि ती ऑफर जर स्वीकारली असेल तर आम्ही नक्की नाना पटोलेशी चर्चा करू.
तर congress चे गटनेते विजय वडेट्टीवार यांनी nana patole यांनी घाई केली असं सूचक वक्तव्य केलं.
असं आहे, त्यांनी काय ऑफर दिली ते मी जरा माध्यमातून पाहिले. पण एक आहे, राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसतो, कोणी कोणाचा दोस्त नसतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दोस्त भी नहीं होता है और दुश्मन भी नहीं होता है. समय के साथ सब राजनीती चलती है. त्यामुळे उद्याचं काय वाढून ठेवलेलं आहे हे आत्ताची धुसफूस पाहता हे काय होईल हे आत्ता काही सांगणं कठीण आहे. पण नाना पटोलेजींनी घाई केली एवढंच माझं मत आहे.
मात्र या सर्व बातमीवर Eknath shinde यांनी भाष्य करीत उत्तर दिलं की आमचा रंग भगवा आहे आणि भगवा रंगात रंगणारे आमच्या सोबत यावे.
होळीमध्ये काही बुरा न मानो होली आहे, सगळे त्याचा आनंद घेतात, प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने आनंद होतो, पण आमचा रंग भगवा आहे. आता भगवा रंग ज्याला परवडेल, भगवा रंग ज्याला आवडेल त्याने सोबत यावा. आणि या भगवा रंग हा हिंदुत्वाचा रंग आहे. ज्यांना कोणाला वाटेल या भगव्या रंगामध्ये न्हावून निघावं आणि सोबत यावं, अशा प्रकारच्या सगळ्यांना मी शुभेच्छा.
कसं आहे, राजकारणात खरंच काही सांगता येत नाही, म्हणूनच तर एक शिवसेनेची दोन shivsena झाली आणि जे ajit pawar शिवसेनेला फंड देत नाही असं म्हणून भाजपासोबत बंड करून गेलेले Eknath shinde मुख्यमंत्री झाले आणि गरज भासल्यास अजित पवारांना स्वतः सोबत घेऊन अजित दादांना अर्थमंत्री बनवून त्यांच्यासोबत सत्ता Eknath shinde भोगत आहेत. अशात राजकारणात परत काही उलटफेर होणारच नाही असं कोणीही ठामपणे सांगू शकत नाही, कारण राजकारणात रुसवे फुगव्यामुळे मोठमोठी सत्ता कोसळली आहे हे याआधीही अनेक उदाहरणात आपण बघितलं आहे. अशात Eknath shinde राज्याचे परत मुख्यमंत्री होतील का हा येणारा काळ ठरवेल. Eknath shinde राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे का असं आपल्याला जर वाटत असेल तर आपली प्रतिक्रिया जरूर नोंदवा. आपण पाहतोय Live TV Bharat.